नमस्कार, आपण पाहत आहात आपला लोकप्रिय news channel Satara news. पाहुयात आत्ताची महत्त्वाची घडामोड.
फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येनंतर सातारा जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली असून या प्रकरणामध्ये एका खासदाराचा देखील दबाव असल्याचे समोर आल्यानंतर विविध चर्चांना उधाण आलं आहे. या प्रकरणावर बोलताना विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी पत्रकारांशी संवाद साधला आहे. संबंधित डॉक्टर महिलेच्या आत्महत्येचे प्रकरण हे दुर्दैवी असून या घटनेने फलटणची बदनामी झाली आहे. मात्र या प्रकरणामध्ये कोणाचा राजकीय दबाव होता याचा पोलीस छडा लावतील. संबंधित महिला डॉक्टरचे सी डी आर काढल्यास या प्रकरणाचा छडा लागेल. तसेच मुख्यमंत्री devendra fadanavis यांच्या न्यायबुद्धीवर माझा विश्वास आहे. मला कोणावरही आरोप करायचा नाही. मात्र याआधी फलटण तालुक्यात सरकारी अधिकारी आवर्जून बदली मागायचे, मात्र तसं होताना दिसत नाही, अशी खंत व्यक्त करत रामराजे यांनी या घटनेचा निषेध केला.
नमस्कार. आज
हो भैया,
फलटणच्या अठ्ठेचाळीस सालपासूनच्या आणि सातारा जिल्ह्याच्या दोन्ही
हां, हे करा बोल.
रामराजे बोलत आहेत.
एकंदरीत जी काही प्रतिमा प्रशासनात होती, संबंध राज्यात होती, की एकेकाळी या जिल्ह्यात कुठल्याही खात्याची जरी अधिकारी बदली करण्यासाठी हपापलेले होते. जे कोण अधिकारी या जिल्ह्यात काम करत होते हे I C S केडरच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर दोन तीन लोकं मलाच माहिती आहेत की ते लांब चीफ सेक्रेटरी सेक्रेटरीपर्यंत गेलेले आहेत. अशी ही प्रशासनाची अनुभव सिद्ध करण्याची भूमी होती. फलटणचं राजकारण जर बघितलं तर या गोष्टीशी मला काही त्याचा संबंध जोडायचा नाही. आणि एकंदरीत हे प्रकरण असं दिसतंय की फलटणची बदनामी जरूर झालेली आहे. कोणामुळे झाली आहे, कशामुळे झाली आहे, एस पी साहेबांचं मी स्टेटमेंट ऐकलं, काही जणांची स्टेटमेंट ऐकली की हे कदाचित प्रशासनाअंतर्गत काही असेल, कदाचित कोणाचे दबाव असतील. या सगळ्या गोष्टी आज ना उद्या नवीन टेक्नॉलॉजीने जे इन्व्हेस्टिगेशन चालतं, उदाहरणार्थ सी डी आर हा जो भाग आहे की त्याचा उपयोग बऱ्याच वेळा झालेला आहे. त्या सी डी आरमध्ये जर तपास केला तर हे सगळंच निघणार.
पण मी काय त्याच्यावर भाष्य करू शकत नाही, करायची इच्छाही नाही. विशेष करून devendra fadanavis आंच्या न्यायबुद्धीवर माझा विश्वास असल्यामुळे पुढे काय होतं आहे, इन्व्हेस्टिगेशन कसं केलं जातं आहे, कोणाच्या सांगण्यावरनं दाबला जात आहे की नाही, याच्यावर योग्य वेळेस मी माझ्या सर्व प्रतिक्रिया देणार आहे. परंतु भाऊबीजेनंतर एका दिवसातच झालेला हा प्रकार, सबंध जिल्ह्याची बदनामी करणारा हा प्रकार, जे कोण जबाबदार असतील ते प्रशासनातले अधिकारी किंवा अन्य लोकप्रतिनिधी यांचा अत्यंत तीव्र भावनेने मी धिक्कार करतो की कशासाठी आपण नोकऱ्या करतो, लोकप्रतिनिधी होतो, याची अत्यंत घाणेरडी उदाहरणं यांनी तरुण पिढीसमोर ठेवलेली आहेत. त्यामुळे जास्त बोलून मी आपला काही वेळ घेणार नाही. अत्यंत थोड्या वेळात आपण सर्वजण आलात. या दुःखद प्रसंगात जी भगिनी, जी मुलगी, जी कन्या, त्यांच्या कुटुंबाला जर मला भेटता आलं असतं तर मला जास्त बरं वाटलं असतं. आणि माझ्या कानावर एक त्यांचे शब्द आले की इथं आम्हाला ओळखणारे कोणच नाहीत, कोण आमच्या बाजूने उभं राहील वगैरे वगैरे. परंतु फलटणची प्र प्रति प्रतिमा अशी नाही आहे. अन्यायाच्या विरुद्ध मी जो लोक संदर्भ घेतला फलटणचा, त्याच्यात ही घटना घडल्यानंतर मी बाहेर गेलो होतो. तीन साडेतीन चार वाजता इथं आलो, तेव्हापासून मी जे काही ऐकतोय बघतोय, लोकांच्या प्रतिक्रिया या अत्यंत तीव्र आहेत आणि या लोकांच्या तीव्र प्रतिक्रिया योग्य पातळीवर त्याची नोंद घेतली जाईल. कदाचित आम्हाला आशा आहे अजून की फलटणची जे कोण राजकारणात येणार आहेत त्यांनी आपल्या फलटणची बदनामी होऊ नये इतकं जरी बघितलं तरी बरंचसं मिळेल. आपण आल्याबद्दल आभार, धन्यवाद.
खासदारांची नावं अशी त्या चर्चेमध्ये येत आहेत आता.
नाही, मला कोणाचं नाव घ्यायचं नाही नगरसेवक साहेब. त्याचं कारण असं आहे की हे सगळं मॅटर सबज्युडिस आहे, अंडर इन्व्हेस्टिगेशन आहे. आत्ताशी तर सुरुवात झाली आहे. मी म्हटलंच ना की सी डी आर वगैरे निघतील, काय निघायचे. बाकीच्या प्रकरणात या जिल्ह्यात बरेच वेळा सी डी आर निघालेत, आत्ताही निघतील. पोलीस करतील काय करायचं, नसेल तर काय करायचं ते ठरवू आपण. तोपर्यंत मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, मला कोणाची बदनामी करायची नाही. आणि ज्याचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे अशा गोष्टीवर मी माझं कोणाचं तरी नाव घेऊन किंवा कुठल्या तरी राजकीय कारणाने बोलून माझी नवीन प्रथा इथं मला पाडायची नाही आहे. धन्यवाद.
महाराजसाहेब, राजकीय दबाव पोलिसांवर होता, कुटुंबियांवर पण आला, पोस्टमॉर्टम करताना विलंब लागला. एकंदरीत बघायला गेलं तर या ठिकाणी आता पोलिसांसह कुटुंबियांवर पण राजकीय दबाव येताना पाहायला मिळतो.
हे बघा हे बघा प्रश्न पोलिसांचा नाहीच आहे. मी एका शब्दातच आपल्याला सांगितलं की ज्या जिल्ह्यात सरकारी लोक मागे लागून यायची तिथंच यायला कोण तयार नाही आहे. याचं तुम्ही काय ओळखायचं ते ओळखा. कशासाठी मी तरी बोलू, माझं तोंड खराब करू? चाललंय चालतंय, योग्य वेळेस लवकर निर्णय घेतील, दुसरं काय बोलू शकतो. मला मी ज्या खात्याचा मंत्री होतो तिथं मला आठवतं आहे की या निरा उजवा कालव्यावर डेप्युटी इंजिनियर होण्यासाठी माणसांची तड तडफड चालायची. आज तिथंच डेप्युटी इंजिनियर येत आहेत, जात आहेत, काय जे चाललं आहे हे तुम्हीच बघा. शेवटी कोणाचं नाव घ्यायचं नाही म्हणलं तरी जे काही चाललं आहे ते थांबावं या मताचा मी आहे. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.